bihar निवडणुकीचा निकालाचे कल आपल्यापर्यंत यायला सुरुवात झालेली आहे. यावरती आपल्याकडे चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक Prakash Pawar सर आहेत. ते राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. नमस्कार सर, LS Marathi आपलं स्वागत. पहिल्यांदा सरांना आपल्याला विचारायचं आहे की ही संपूर्ण जी निवडणूक आहे सर, तर याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. बिहारची निवडणूक महत्त्वपूर्ण मानली जात आहे, तिचे निकालही यायला सुरुवात झालेली आहे. मात्र एकंदरीत जर आपण बघितलं तर या निवडणुकीकडे आपण काय पद्धतीने बघितलं पाहिजे, कसं बघितलं पाहिजे त्या निवडणुकीकडे?
अ, या निवडणुकीला खूप खूप महत्त्व आहे. याचं कारण असं आहे की केंद्रातलं जे सरकार जे आहे ते या निवडणुकीच्या म्हणजे स या या निवडणुकीच्या वर अवलंबून आहे. म्हणजे त्याचा एक सपोर्ट आहे केंद्र सरकारला या आघाडीमध्ये.
म्हणजे निकालाचा केंद्र सरकारवरती परिणाम होईल असं वाटतंय?
काय कसा निकाल येतो त्याच्यावर अवलंबून आहे.
हां, हां.
कारण केंद्रामध्ये नितीश कुमारांचा पाठिंबा आहे आणि नितीश कुमारच या निवडणुकीतलं केंद्र बनलेलं आहे.
हां. हं, हं.
आणि बिहारचं वैशिष्ट्य असं की bihar देशाला दिशा देतं.
हं, हं.
नितीश कुमारांचा पक्ष प्रादेशिक पक्ष आहे.
हं.
इथं राष्ट्रीय राजकारणामध्ये प्रादेशिक पक्षाचा आणि याचा मोठा हे होणार आहे.
हं, हं.
म्हणजे नितीश कुमारांच्या पाठिंब्यावर केंद्राचं सरकार आहे आणि इथे नितीश कुमारांची भूमिका आणि result काय होतात या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला पाहिजे.
हं, हं. म्हणजे जर असं झालं म्हणजे नितीश कुमार परत पलटी मारू शकतात आणि त्याचा केंद्रावरती परिणाम होऊ शकतो असं म्हणायचं आहे.
सत्तेच्या राजकारणात काही सांगता येत नाही, पण आता हे सगळे कल काय होतात त्याच्यावर पुढचं सगळं होईल.
हां, हां.
पण जर समजा कदाचित आर जे डीला किंवा mahagathbandhan आलं तर काय सांगता येत नाही.
हं.
म्हणजे नितीश कुमारांचा आजवरचा स्वभाव पाहिला, राजकीय स्वभाव पाहिला तर होऊ शकतं, पण तेवढी ती किती रिस्क घेतील हाही परत महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा.
हं, हं. आणि
पण एवढं मात्र खरं आहे की या निवडणुकीचे कल देशाच्या राजकारणाला दिशा देणार आहे.
पण तो या सगळ्या एक्झिट पोल बघितल्यानंतर किंवा आताची निवडणुकीची सगळी प्रक्रिया आणि आतापर्यंत दीड महिन्यामध्ये जे झालं ते बघितल्यानंतर काय वाटतं की mahagathbandhan आणि nda याच्या कुठल्या तरी एका बाजूने हा निकाल कललेला असेल की परिस्थिती थोडीशी वेगळी असू शकते?
या या निवडणुकीकडे आपण निवडणूक पूर्व काळातल्या बऱ्याचशा गोष्टी जरा व्यवस्थित समजून घेतल्या पाहिजे. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की mahagathbandhan आणि विशेषतः काँग्रेसच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये जो गैरव्यवहार झाला होता तो चव्हाट्यावर आणला होता आणि वोट चोर हा सगळा मुद्दा आला होता.
हं.
त्याच्या अगोदर निवडणूक आयोगाने ज्या भूमिका घेतल्या होत्या ते मुद्दे होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या निवडणुकीमध्ये महिलांचा सहभाग कसा होता हे फार तपासण्यासारखं आहे.
हं. महिलांची तर टक्केवारी वाढलेली दिसते आहे, पण काय कुठल्या बाजूने हे जाईल असं वाटतंय?
वाढलेली आहे. नाही, महिलांची टक्केवारी वाढली हे स्वागतार्ह आहे. विशेषतः दुसऱ्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलेलं आहे आणि ते जवळपास एकोणसत्तर टक्केपर्यंत पोहोचलेले, हे खूप महत्त्वाचं आहे. साधारणतः आपल्याकडं असं चित्र दिसतं की जेव्हा मतदानाचं प्रमाण वाढतं तेव्हा सरप्रायझिंग result येतात.
हं. हं, हं,
अजून हे चाललेलं आहे, त्यामुळं result बद्दल आपल्याला लगेच बोलणं जरा परिपक्वतेचं ठरणार नाही. पण इथं महिलांचा सहभाग वाढलेला आहे. आता हे तपासलं पाहिजे की महिलांचा सहभाग वाढण्याची कारणं काय काय आहेत. एकतर सर्वसाधारण जुन्या सगळ्या निवडणुकांचा मा अहवाल पाहिल्यानंतर आपल्याला असं दिसतं की महिला नितीश कुमारांच्या राजकारणाच्या बाजूने आहेत. म्हणजे न मागच्या निवडणुकीच्या काळात जर आपण पाहिलं, त्याच्या अगोदर आठ आठ नऊ नितीश कुमारांनी शाळेतल्या मुलींना सायकली दिल्या होत्या, आता ते मतदार झालेले आहेत.
ओके. दारूबंदीचा त्यांनी जो निर्णय घेतला होता.
दारूबंदीचा विषय घेतला होता, त्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे. आणि आता त्यांनी त्यांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये भरले आणि ती कोटीची संख्या आहे.
हां.
आता या सगळ्याचा परिणाम महिलांच्या निवडणूक सहभागावर होणार आहे आणि तो झालेला दिसतोय. म्हणजे हे जे विक्रमी मतदान झाले त्याची ही सगळी कारणं आहेत.
अ, पण जर सर आपण असं बघितलं की संपूर्ण देशामध्ये हा पॅटर्न दिसतो आहे, म्हणजे मध्य प्रदेशामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अ, अ, इथे अ, मुख्यमंत्री लाडकी अ, बहीण योजना असेल, याचा परिणाम निकालामध्ये दिसला, तर हा निकालामध्ये जर बिहारमध्ये पण परिणाम दिसला तर पुढचं संपूर्ण राजकारण नेमकी कसं असेल, म्हणजे देशाच्या दृष्टिकोनातून किंवा निवडणुकीचं राजकारण कसं बदललेलं असेल?
मुळामध्ये मुळामध्ये मतदारांच्या खात्यात सरकारने निवडणुकीच्या पूर्वकाळात पैसे जमा करणं हेच निपक्ष निवडणुकीच्या समोर मोठं आव्हान आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपण निवडणुका फ्री अँड फेअर election झाल्या पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही प्रलोभनं असता कामा नये, ती मग ती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असता कामा नये, असं असलं पाहिजे. तुम्हाला ह्या सगळ्या योजना आखायच्या होत्या तर मग निवडणुकीच्या अगोदर तुम्ही का केल्या नाहीत, निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातच का आल्या? इतकं आपण पाहिले की निवडणुकीला दोन दिवस बाकी असताना खात्यात पैसे जमा झाले, म्हणजे त्याचा इमिजिएट इफेक्ट होणारच आहे ना.
तेव्हा खात्यात पैसा आला.
आणि ते मॉडेल मध्य प्रदेशात विकसित झालं, ते मॉडेल महाराष्ट्रात विकसित झालं, ते मॉडेल आत्ता आपल्याला बिहारमध्ये दिसते आणि त्यामुळे त्याला आता काय मान्यता मिळाली का काय?
अ, पण मग ह्या सगळ्या मॉ
खरं म्हणजे याकडे निवडणूक आयोग आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने यांनी फार काळजीपूर्वक बघायला पाहिजे असं मला वाटतं.
पण ह्या जो महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसे टाकण्याचा मुद्दा आहे, यामुळे निवडणुकीमधले बाकीचे मुद्दे जरा बाजूला राहत आहेत किंवा या निवडणुकीमध्ये एकंदरीत काय काय महत्त्वाचे मुद्दे होते, अ, प्रचारामध्ये असेल किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असेल, काय महत्त्वाचे मुद्दे या निवडणुकीमध्ये होते?
या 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 निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा होता. म्हणजे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात विकासाच्या घोषणा केल्या आहेत, पॅकेजच्या घोषणा केलेल्या आहेत. आता मग परत प्रश्न निर्माण होतो की मग विकासाचा जरी मुद्दे असले आणि मागच्या वेळी तुम्ही विकास केला असा दावा केला असला तरीसुद्धा उमेदवारी देताना जातीय समीकरणच पाहिलेली आहेत. मग विकास की जातीय समीकरण हा मुद्दा परत अधोरेखित होतो आहे. आणि खरं म्हणजे अँटी इन्कम्बन्सी आहे असं प्रायमफेसेसवर दिसतं आहे.
ओके.
ज्या पद्धतीनं mahagathbandhan आघाडीला त्या झालेल्या जाहीर सभा, त्याला मिळालेला प्रतिसाद हा आपल्याला त्याच्यातून दिसतो. पण पुन्हा मतदान घडतंय आणि खोल अंतिम टप्प्यात काय काय घडतात ते आपल्याला तपासायला लागणार आहे.
आत्ताचे जे कल दिसत आहेत त्यानुसार एकशे दहा जागांवरती, म्हणजे दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे दहा जागांचे कल समोर आले आहेत. त्याच्यामध्ये एकशे दहा जागांवरती nda आणि महाआघाडी पंच्याण्णव जागांवरती, म्हणजे फार फरक नाहीये. आत्ताचे जे कल येत आहेत त्याच्यानुसार त्याच्यानुसार दिसतंय. तर या कलांवरती तुमचं काय मत आहे?
आपण थोडंसं हे तर कल बदलत राहणार आहेत आणि जोपर्यंत फायनल येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यावर ठाम बोलता येणार नाही. पण एकूण ट्रेंड जर आपण पाहिलं तर mahagathbandhan आणि nda याची बिहारमध्ये चुरशीची लढाई झालेली आहे.
हं.
दोन हजार प पंचवीसला दोन हजार वीसला जी निवडणूक झाली त्यामध्ये दोघांना जवळपास सारखी मतं होती. एक दहा ते बारा हजार मतांचा फरक होता, म्हणजे काहीच नाही ना तो दहा बारा मतं म्हणजे ती बॅलेट पेपरमधली पण तेवढी असतात, पोस्टल म मतं जी आहेत ती आहेत.
खूपच कमी होता ना.
आणि आत्तासुद्धा सत्ता असूनसुद्धा फार फरक दिसत नाही.
हं.
लक्षात घ्या, पाच वर्ष सत्ता आहे, केंद्राचं पाठबळ आहे, असं असूनसुद्धा या निवडणुकीत फार फरक दिसत नाही. त्यामुळं परिस्थिती आहे की हे कल बदलतील आणि चुरशीची होईल,
म्हणजे एक्झिट पोलमध्ये जे आत्तापर्यंत चित्र आपल्याला दिसलं की एका बाजूला एनडीएलाच पूर्णपणे बहुमत मिळेल, तर तसं होईल असं तुम्हाला वाटत नाहीये किंवा आत्ताचे कल बघता?
घासून होईल, घासून होईल, घासून होईल. एक्झिट पोलचे हे बघा, आपल्याकडे एक्झिट पोलचे बऱ्याच वेळा निकाल बदललेले पण आहेत. अगदी बिहारमध्येच एकेकाळी पूर्णपणे सफाया झालेले एक्झिट पोल दाखवत होते, तिथंच सत्तेत आलेले आहेत, दोन वेळा झालेले.
दोन वेळेस उलट.
त्यामुळं आणि एक्झिट पोलचा परत प्रॉब्लेम कसा होता म्हणजे आता मी ते एक्झिट पोल पाहत होतो, निवडणूक संपली, वोटिंग संपलं आणि लगेच दाखवलेलं आहे.
हं, हं.
तुम्ही सॅम्पलिंग कोणते घेतले, कोणत्या भागातल्या लोकांना विचारलं, हे सगळे बरेचसे मुद्दे असतात.
हं. हं.
त्यामुळं आपण थोडंसं एक्झिट पोल जरी दाखवत असलं तरी सत्य जे आहे ते सत्य जरा वेगळं असतं आणि ते सत्य याच अंतिम ह्याच्यातून आपल्याला पाहायला भेटेल.
हं. येणार. अ, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर, यामध्ये जनसुराज्य पक्षाची एंट्री झालेली होती. अ, प्रशांत किशोर यांनी पहिल्यांदाच हा सगळा प्रयोग केला होता. अ, तर याचा काय परिणाम या निवडणुकीमध्ये दिसला किंवा आता प्रशांत किशोरांचं भविष्य नेमके काय असू शकणार आहे?
प्रशांत किशोर यांचा हा पहिला प्रयत्न आहे आणि संसदीय राजकारणामध्ये त्यांनी एवढी मोठी हिंमत केली हे स्वागतार्ह आहे.
हं. हं.
त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यातून कदाचित आता त्यांचा दावा भरपूर होता, पण सत्ता संतुलकाची पण भूमिका करू शकतात ते.
ओके.
सत्ता संतुलक आणि ते बिहारच्या राजकारणाला पुढं काय देतात या निवडणुकीतून ठरवून.
अ, पण ती भूमिका बजावण्यासाठी त्यांच्याकडे किती सीट्स असणं गरजेचं आहे? किती सीट्सवरती, अ, चार ते पाच जागांवरती त्यांची आघाडी होती, मात्र किती निवडून त्यांनी येणं गरजेचं आहे ते संतुलन राखण्यासाठी?
नाही, ह्या सगळ्या दोघांच्या ह्याच्यामध्ये ते फार राहणार नाहीत.
अच्छा.
पण समजा चार पाच जरी आलेत आणि बहुमताला जरी कमी पडले तरी ती निर्णायक ठरेल ना. म्हणजे त्या अर्थानं मी ती सत्ता संतुलक म्हणतोय.
पण अशा वेळेस त्यांची काय भूमिका असू शकेल?
आत्ता काही सांगता येणार नाही ते.
अ, त्यांनी एक आणखी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं होतं की तीस जागांपेक्षा जर कमी जागा माझ्या आल्या तर मी अ, राजकारणामधून निवृत्ती घेण्याचा किंवा राजकारणामधून दूर जाण्याचा विचार करू शकतो. तर तसं काही होईल?
मला असं वाटत नाही, कारण हे बघा कसं असतं माहिती आहे का की शेवटी जरी तुम्ही किती जरी विश्लेषक असलात, अभ्यासक असलात तरी जनमताचा कौल आपल्याला प्रत्यक्ष निवडणुकीतून येतो.
हं, हं. हं, हं.
आणि पहिल्या टप्प्यात जर आपण एवढं यशस्वी झालो असेल तर आपल्याला स्कोप आहे, असा नैसर्गिक विचार होतो.
हं. हं.
त्यामुळे प्रशांत किशोर जरी म्हणाले असले तरी त्या पत्त म्हणण्याशी कायम राहते. आता कसं असतं माहिती आहे का की ते निवडणुकीत अपील करायचं असं, जर मी नाही यशस्वी झालो तर मी निवडणुकीतून संन्यास घेईल, हे भावनिक अपील आहे ना.
हं, हं, हं. हं.
याचा याचा परिणाम तुम्ही तुमच्या पक्षाच्या तुमच्या कार्यकर्त्यांवर एक तो सकारात्मक परिणाम होतो.
हं.
आता डू ऑर डायची हे होती, पण त्यांचा पहिला प्रयोग आहे, पहिला प्रयत्न आहे आणि त्या पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं ते स्वागतार्ह आहे.
हं.
आणि त्याचा
अ, पण त्यांनी ज्या पद्धतीने आकडे मांडले की आम्ही पूर्णपणे सत्तेवरती येऊ किंवा अ, त्यांचं आत्ता तेवढे आकडे दिसत नाही त्यामुळे त्यांचा सफाया झाला असं एक म्हटलं जात आहे. अ, मात्र चार वर्षाचा पक्ष आहे आणि त्या पक्षाने एवढी अपेक्षा करणं म्हणजे दिल्लीसारख्या ठिकाणी एका वेळेस होऊ शकतं असं, पण बिहारसारख्या राज्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणावरती राज्य, जे दिल्ली आणि बिहारचे साईज जर आपण बघितलं तर बिहारची साईज मोठी आणि त्यात सामाजिक पातळीवरती देखील खूप फरक आहे. तर अ, त्यांच्या पक्षाकडनं किंवा त्यांच्याकडनं एकंदरीतच सगळेजण जास्त अपेक्षा करत होते, ते पण जास्त अपेक्षा करत होते असं वाटतंय?
नाही, हे बघा हे बघा हे बघा कसं असतं माहिती आहे का, राजकीय पक्ष मुख्यतः दोन कारणातून उदयाला येतात.
हं.
एक चळवळीतून, जन आंदोलनातून येतात.
हं, हं. हं, हं.
दिल्लीमध्ये आप जो आला तो जन आंदोलनातून आला होता, त्याचे मतात परिवर्तन झालं.
हं.
यांचा पक्ष तसा उदयाला आलाय का? आणि दुसरा नेत्याचा करिश्मा.
हं.
हे दोन्ही मुद्दे त्यांच्याकडे आज नाही आहेत.
हं, हं.
ते त्यांचं नेतृत्व आत्ता सुरू झालेलं आहे.
हं.
कालपर्यंत त्यांची ओळख काय होती तर राजकारणाचे अभ्यास करणारे आणि election सेफॉलॉजिस्ट अशा अर्थानं होती. आता ते थेट राजकारणात आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी कोणती चळवळ उभी केली? हे जे आपण मुलायम सिंग, आपण जे बाकीचे आत्ताचे हे सगळे नेते बघतोय, या सगळ्या नेत्यांना सामाजिक परिवर्तनाच्या रा वेगवेगळ्या राजकारणात राजकीय चळवळीची पार्श्वभूमी आहे.
पार्श्वभूमी आहे.
हे सगळे सत्याहत्तरच्या आणीबाणीतले नेते आहेत. आणि त्यामुळं येस, लालू प्रसाद आहे, मुलायम सिंग आहे, नितीश कुमार आहे, हे सगळं चळवळीतलं नेतृत्व आहे ना.
नितीश कुमार असतील किंवा लालू प्रसाद असतील. हं.
आणि चळवळीतून जो पक्ष असतो तो झटकेने उभा राहतो, कारण लोकांना त्यातून साधन म्हणून ते याच्याकडे बघतात सगळं.
हं. ओके. अ, आणखी एक महत्त्वाचं विचारायचं आहे सर, संपूर्ण दीड वर्ष दीड महिन्यामध्ये ही जी निवडणूक लढवली गेली त्यामधल्या काय इंटरेस्टिंग फॅक्ट्स काय असू शकतात किंवा अ, आपण जे जसं म्हटलं की बेरोजगारीचा मुद्दा होता, भ्रष्टाचाराचा मुद्दा होता, बेरो अ, स्थलांतराचा मुद्दा होता, अ, तर हे मुद्दे फक्त प्रचारापुरते होते? लोक मतदान करताना नेमकी काय मुद्द्यांचा विचार करतात किंवा या निवडणुकीमध्ये काय त्यांनी विचार केला असावा असं तुम्हाला वाटतं?
खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये स्थलांतराचा एक महत्त्वाचा मुद्दा होता, जो नंतर फारच महत्त्वाचा आला. बेरोजगारीचा प्रश्न तर बिहारच्या निवडणुकीत कायमच राहिलेला आहे. दारिद्र्याचा प्रश्न कायमच राहिलेला आहे.
हं.
आता दारिद्र्य बेरोजगारीच्याबद्दल राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आश्वासनं दिलेली किंवा पॅकेज डिक्लेअर केलेली, लोक त्याच्यावर किती विश्वास ठेवतात.
हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की निवडणुकीच्या काळात दिलेली आश्वासनं ही निवडणुकीची निवडणुकीचा भाग आहे की वास्तव आहे,
हं, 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 हं.
आता लोक त्याच्याकडे कसं बघतात?
हं.
का नाही तर मग निवडणूक झाल्या आणि मग म्हटलं गेलं की नाही नाही हे फक्त निवडणुकीपुरतंच होतं, मग ती लोकांची फसवणूक होते.
हं, हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की ही आश्वासनं ही आश्वासनं निवडणुकीसाठी दिलीत, निवडणुका येतील आणि जातील, पण या मुद्द्यांवर राजकीय पक्ष स्वतःला कायम कसे ठेवणार आहेत?
हं, हं, हं.
बेरोजगारचा मुद्दा फक्त निवडणुकीपुरता असता कामा नये ना. निवडणुकीत त्याच्यावर जनमत तयार करणं, कौल करणं हे ठीक आहे.
पण ही सगळी प्रचारातले मुद्दे असतील किंवा निवडणुकीतले मुद्दे असतील, तर या व्यतिरिक्त लोक काय नेमकी विचार करतात? म्हणजे मतदान करताना बिहारच्या लोकांनी आता नेमकी काय विचार केला असं वाटतं वाटतंय?
आता हे पुन्हा आता कसं आहे, आपण जरी म्हणत जरी असलो तरी पुन्हा जेव्हा सर्वे होतील, वेगवेगळ्या संस्था करतील, तेव्हा कोणत्या समाज घटकांनी कोणत्या भागातल्या लोकांनी काय विचार केला आहे त्याच्या फॅक्ट्स येतील.
हं. हं, हं. हं.
आता आपण हायपोथेटिकली बोलण्यात काय पण आपलं जे होतं ते आपण लोक जे विचार करतात हे सगळे जेव्हा निकालाचे आकडे येतील तेव्हा लोकांनी काय विचार केला, कोणत्या मुद्द्याला प्रश्न दिला, त्यांनी विकासाला दिला का त्यांनी अँटी इन्कम्बन्सीला दिला का त्यांनी रोजगाराला दिला का त्यांनी निवडणुकीतल्या गैरव्यवहारांना दिला, सगळे हे जेव्हा फॅक्ट्स येतील.
हं, हं.
आता समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या मुद्द्यावर मोठी सभा झाली पण तिथं मतच पडली नसेल तर काय?
हं, हं.
आता फॅक्ट जेव्हा येतील तेव्हाही आपल्याला त्याचं विश्लेषण पुढे करता येईल.
हं.
पण हे निवडणुकीत मुद्दे आले पाहिजेत, कारण ही एक संधी असते आणि या संधीतून या मुद्द्यांचा पुढे विकास होतो आणि मग त्यातूनच आपल्याला कळतं की लोकांना हे अपील होतात की होत नाहीत.
म्हणजेच हं, हं. मग एकंदरीत निवडणुकीचा निकाल कशा पद्धतीने लागेल किंवा आकडे कसे पुढे येतील त्यावरून ते आपण सांगू शकू.
हां, येस, अगदी.
अ, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर की ब- महिलांचं वोट वाढण्याचं जसं तुम्ही सांगितलं की ही योजना असेल किंवा बाकी असतील, तसं एकंदरीतच बिहारमध्ये यावेळेस आत्तापर्यंत एकोणीसशे ब्याण्णव बावन्न नंतर सगळ्यात जास्त वोटिंग झालंय, तर याचं नेमकी काय कारण असू शकतं?
एक तर एक गोष्ट खरी आहे की आपल्याकडं महिला वर्ग हा राजकीयदृष्ट्या दिवसेंदिवस सुज्ञ होत आहे, सज्ञान होत आहे. त्याला पुरुषप्रधान संस्कृती दाबते ही वस्तुस्थिती आहे, पण त्यांना एक त्यांचा व्हॉइस आहे, ते स्वतःबद्दल विचार करतात.
हं.
हे देशभरातल्या सगळ्या निवडणुकीतून हळूहळू आपल्याला दिसायला लागलेलं आहे.
हं, हं.
महाराष्ट्रामध्ये तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर महिलांचंच प्रतिनिधित्व दिलं, त्याला आता तीस वर्ष झालेले आहेत. तीस वर्ष तर तो बदल होणं अपेक्षितच आहे.
दुसरं की ज्या महिलांना आकर्षित करणाऱ्या योजना आहेत, आता याच्यामध्ये पुन्हा त्या योजना ज्या आहेत त्या प्रासंगिक निवडणुका डोळ्यासमोरून ठेवल्यात म्हणून बनवल्यात का खरंच महिलांना सबलीकरण करायचं आहे?
सक्षम करण्यासाठी
तर दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की निवडणुका डोळ्या ठेव डोळ्यासमोर ठेवून आपल्याला त्या निवडणुकीचं मायलेज मिळावं यासाठी ते योजना केलेल्या आहेत. आता ठीक आहे की त्या कदाचित निवडणूक हा जरी तुमचा येतो असला तरी त्यातून काही गोष्टी पुढं आलेल्या आहेत येतात. त्यामुळं योजनांचा महिलांच्या विकासाबद्दलचा आहे तो निवडणुकीमध्ये रिफ्लेक्ट जातो आणि हे तर नितीश कुमारला त्याचा फायदा दिसतो आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आत्ता बिहारमध्ये महिलांचं मतदानाचं एकदम पर्सेंटेज वाढलेलं आहे त्यावरून तर आपल्याला अगदी स्पष्ट दिसतं की महिला आणि मागच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जरी आपण पाहिलं तर महिलांनी नितीश कुमारांना प्रिफर केलेलं आहे.
की नितीश कुमारांना त्याचा फायदा जास्त होऊ शकतो.
हा त्यातला भाग आहे.
अ, एकंदरीत सर जसं म्हणाले तसं ह्या निवडणुकीचे जे निकाल आहेत ते देशावरती परिणाम करणारे असणार आहे, केंद्र सरकारवरती देखील त्याचा परिणाम होऊ शकतो असं सरांचं म्हणणं आहे. सर, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप आभार.
Thank you.